आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवार व्रताची कथा सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्क्रीनवर गुरुवार पूजेची विधीही पाहू शकाल. तर गुरुवार व्रताची कथा अशी आहे. प्राचीन काळातील ही गोष्ट आहे. भारतात एक राजा राज्य करत होता. तो मोठा प्रतापी आणि दानशूर होता. तो रोज मंदिरात जाऊन भगवंताचे दर्शन घेत असे. तो ब्राह्मण आणि गुरूंची सेवा करत असे. त्याच्या दारातून कोणताही याचक निराश होऊन परत जात नसे. तो प्रत्येक गुरुवारी व्रत करत आणि पूजा करत असे. दररोज तो गरिबांना मदत करत असे. परंतु या सगळ्या गोष्टी त्याच्या राणीला आवडत नसत. ती स्वतः व्रत करत नसे आणि कोणालाही एक पैसाही दान देऊ इच्छित नसे. ती राजालाही असे करण्यास मनाई करत असे. एकदा राजा शिकार खेळण्यासाठी जंगलात गेला. घरी राणी आणि दासी होत्या. त्याचवेळी भगवान बृहस्पतीदेव साधूच्या रूपात राजाच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आले. साधूने राणीकडे भिक्षा मागितली. तेव्हा ती म्हणाली, हे साधू महाराज, मी या दानपुण्याने वैतागले आहे. या कामासाठी माझे पती पुरेसे आहेत. आता तुम्ही अशी कृपा करा की सारे धन नष्ट व्हावे आणि मी सुखाने राहू शकेन. साधूरूपी बृहस्पतीदेव म्हणाले, हे देवी, तू तर फारच विचित्र आहेस. संतान आणि धनामुळे कोणीही दुःखी होत नाही, याची तर सर्वांना इच्छा असते. पापी माणूस देखील पुत्र आणि धनाची इच्छा करतो. पण जर तुझ्याकडे खूप धन आहे तर भुकेल्यांना अन्न दे, पाण्याचे प्याऊ उभार, ब्राह्मणांना दान दे, धर्मशाळा बांध, विहीर, तलाव, बावडी, बागबगीचे यांचे निर्माण कर आणि गरिबांच्या कन्यांचे विवाह करव, तसेच यज्ञ वगैरे कर. अशा कार्यांमुळे तुझ्या कुलाचे नाव परलोकातही सार्थकी लागेल आणि तुला स्वर्गाची प्राप्ती होईल. परंतु राणीला साधूचे हे बोलणे आवडले नाही. ती म्हणाली, हे साधू महाराज, मला अशा धनाची गरज नाही जे मी इतरांना दान देत फिरावे आणि ज्याच्या राखणीत आणि सांभाळण्यात माझा सारा वेळ नष्ट व्हावा. साधू म्हणाले, हे देवी, जर तुझी अशीच इच्छा असेल तर मी सांगतो तसं तू कर. गुरुवारी घराला शेणाने सारव, आपले केस पिवळ्या मातीने धू, केस धुताना स्नान कर, राजाला सांग की त्याने दाढी करावी, जेवणात मांस आणि मद्य घे, कपडे धोब्याकडे धुण्यासाठी दे. अशा प्रकारे 7 गुरुवार केल्याने तुझे सारे धन नष्ट होईल. हे बोलून साधूरूपी बृहस्पतीदेव अंतर्धान झाले. राणीने साधूंच्या सांगण्यानुसार 7 गुरुवार तसे करण्याचा विचार केला. साधूंच्या सांगण्याप्रमाणे केवळ 3 गुरुवार गेले आणि तिची सर्व धनसंपत्ती नष्ट झाली. कुटुंबाला 2 वेळच्या जेवणासाठीही तडफडावे लागू लागले आणि संसारिक सुखांपासून ते दुःखी राहू लागले. तेव्हा राजा राणीला म्हणाला, हे राणी, तू इथे राहा, मी दुसऱ्या देशात जातो, कारण इथे मला सर्व लोक ओळखतात, त्यामुळे मी इथे काही काम करू शकत नाही. मी परदेशात जाऊन काही कामधंदा करेन, कदाचित आपले भाग्य बदलेल. असे म्हणून राजा परदेशाला गेला. तिथे तो जंगलातून लाकडे कापून आणत असे आणि शहरात विकत असे. अशा प्रकारे तो आपले आयुष्य व्यतीत करू लागला. इकडे राजाशिवाय राणी आणि दासी दुःखी राहू लागल्या.
काही दिवशी जेवण मिळत असे तर काही दिवशी फक्त पाणी पिऊन राहावे लागत असे. एकदा राणी आणि दासींना 7 दिवस उपाशी राहावे लागले. तेव्हा राणीने दासीला म्हटले, हे दासी, जवळच्या नगरात माझी बहीण राहते, ती खूप धनवान आहे. तू तिच्याकडे जा आणि तिथून 5 शेर बाजार घेऊन ये, जेणेकरून काही काळ तरी गुजारा होईल. दासी राणीच्या बहिणीकडे गेली. तेव्हा राणीची बहीण पूजा करत होती, कारण तो गुरुवार होता. दासीने राणीच्या बहिणीला म्हटले, हे राणी, मला तुमच्या बहिणीने पाठवले आहे, मला 5 रुपये द्या. दासीने हे अनेक वेळा सांगितले, पण राणीच्या बहिणीने कोणताही प्रतिसाद दिला नाही, कारण ती तेव्हा गुरुवारच्या कथेत मग्न होती. जेव्हा दासीला राणीच्या बहिणीकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, तेव्हा ती खूप दुःखी झाली. तिला रागही आला. ती परत राणीकडे गेली आणि म्हणाली, हे राणी, तुमची बहीणच खूपच गर्विष्ठ आहे, ती छोट्या लोकांशी बोलतही नाही. मी तिला सांगितले, पण तिने काही उत्तर दिले नाही, म्हणून मी परत आले. राणी म्हणाली, हे दासी, यात तिचा काही दोष नाही. जेव्हा वाईट दिवस येतात तेव्हा कोणीही आधार देत नाही. चांगले वाईट याची खरी ओळख संकटातच होते. जे ईश्वराची इच्छा असेल तेच होईल. हे सारे आमच्या नशिबाचे दोष आहे. इकडे राणीच्या बहिणीला वाटले की माझ्या बहिणीची दासी आली होती, पण मी तिच्याशी बोलू शकले नाही, यामुळे ती खूप दुःखी झाली असेल. म्हणून कथा ऐकून आणि विष्णू भगवंतांची पूजा संपवून ती आपल्या बहिणीच्या घरी गेली आणि म्हणाली, हे बहिणी, मी गुरुवारचे व्रत करत होते. तुमची दासी आमच्या घरी आली होती, पण कथा चालू असताना आम्ही उठत नाही किंवा बोलत नाही, म्हणून मी बोलले नाही. सांग, दासी का आली होती? राणी म्हणाली, बहिणी, आमच्या घरी अन्नाचा एक दाणाही नव्हता. तुला काही लपवून ठेवायचे नाही, म्हणून मी दासीला तुझ्याकडे 5 शेर बाजार घेण्यासाठी पाठवले होते.
राणीची बहीण म्हणाली, बहिणी पहा, बृहस्पतीदेव सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात. पहा, कदाचित तुझ्या घरी अन्न असेल. हे ऐकून दासी घरात गेली तेव्हा तिला एक घडा बाजाराने भरलेला सापडला. तिला खूप आश्चर्य वाटले, कारण तिने प्रत्येक भांडे तपासले होते. ती बाहेर आली आणि राणीला सांगितले. दासी राणीला म्हणाली, हे राणी पहा, जेव्हा आम्हाला अन्न मिळत नाही तेव्हा आम्ही रोजच उपवास करतो. जर यांच्याकडून या व्रताची विधी आणि कथा जाणून घेतली तर आपणही ते करू. दासीच्या सांगण्यावरून राणीने आपल्या बहिणीकडे गुरुवार व्रताबद्दल विचारले. तिच्या बहिणीने सांगितले, राणी, गुरुवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि गुरुवारचे व्रत करावे, पण त्या दिवशी डोके धुवू नये. गुरुवारच्या व्रतात चण्याच्या डाळीने आणि मनुक्यांनी केळीच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णूंची पूजा करावी आणि दिवा लावावा. त्या दिवशी फक्त एकदाच जेवण करावे. जेवणात पिवळे पदार्थ खावेत आणि कथा ऐकावी. अशा प्रकारे केल्याने गुरु भगवान प्रसन्न होतात आणि पुत्र व धन देतात. अशा रीतीने व्रत आणि पूजनाची विधी सांगून राणीची बहीण आपल्या घरी परत गेली. राणी आणि दासी दोघींनी ठरवले की त्या बृहस्पती देवाची पूजा नक्की करतील.
7 दिवसानंतर गुरुवार आला तेव्हा त्यांनी व्रत ठेवले. त्या घोड्याच्या तबेल्यात गेल्या आणि चणा व गूळ आणले. चण्याच्या डाळीने केळीच्या झाडाच्या मुळाशी विष्णू भगवंताची पूजा केली. पण जेवण कुठून येणार? दोघी खूप दुःखी झाल्या, पण त्यांनी व्रत केले होते, त्यामुळे बृहस्पतिदेव प्रसन्न होते. ते एका साध्या व्यक्तीच्या रूपात 2 थाळ्यांमध्ये सुंदर पिवळे जेवण घेऊन आले आणि दासीला देऊन म्हणाले, हे दासी, हे जेवण तुझ्यासाठी आणि राणीसाठी आहे, तुम्ही दोघींनी खा. दासीला जेवण मिळाल्याने ती खूप आनंदी झाली आणि राणीला म्हणाली, राणीजी, जेवण करा. राणीला जेवण कुठून आले याची काहीच माहिती नव्हती, म्हणून ती दासीला म्हणाली, जा, तूच जेवण कर, कारण तू आमची उगाच थट्टा करतेस. दासी म्हणाली, एक व्यक्ती आता जेवण देऊन गेली आहे. राणी म्हणाली, ते जेवण तुझ्यासाठीच आहे, तूच खा. दासी म्हणाली, त्या व्यक्तीने आपल्या दोघींसाठी 2 थाळ्यांमध्ये जेवण दिले आहे, म्हणून आपण दोघी मिळून जेवण करू. मग दोघींनी गुरु भगवंताला नमस्कार करून जेवण सुरू केले. त्यानंतर त्या प्रत्येक गुरुवारी गुरु भगवंताचे व्रत आणि पूजा करू लागल्या. बृहस्पती देवाच्या कृपेने त्यांच्याकडे धन आले, पण राणी पुन्हा पूर्वीप्रमाणे आळस करू लागली. तेव्हा दासी म्हणाली, पहा राणी, तुम्ही पूर्वीही असाच आळस करत होतात. तुम्हाला धन सांभाळण्याचे कष्ट वाटत होते, त्यामुळे सारे धन नष्ट झाले. आता गुरु भगवंताच्या कृपेने धन मिळाले आहे, तरीही तुम्हाला आळस वाटतो. खूप संकटानंतर आपल्याला हे धन मिळाले आहे, म्हणून आपण दान पुण्य करायला हवे. भुकेलेल्यांना अन्न द्या, प्याऊ उभारा, ब्राह्मणांना दान द्या, विहीर, तलाव, बावडी यांचे निर्माण करा, मंदिर, पाठशाळा बांधून दान द्या, कुमारी कन्यांचे विवाह करवून द्या, धन शुभकार्यांत खर्च करा, जेणेकरून तुमच्या कुलाचा यश वाढेल, स्वर्गप्राप्ती होईल आणि पितर प्रसन्न होतील. दासीच्या सांगण्यावरून राणीने अशी कार्य सुरू केली ज्यामुळे तिचा खूप यश पसरला. एक दिवस राणी आणि दासी आपसात विचार करू लागल्या की राजा कोणत्या अवस्थेत असतील याची काही खबर नाही. त्यांनी बृहस्पती देवांना प्रार्थना केली. त्या रात्री भगवंतांनी राजाला स्वप्नात सांगितले, हे राजा, उठ, तुझी राणी तुझी आठवण काढते आहे. आता तू आपल्या देशात परत जा. सकाळी उठा राजा आणि जंगलात लाकडे कापण्यासाठी गेला. जंगलातून जाताना तो विचार करू लागला की राणीच्या चुकीमुळे किती दुःख सहन करावे लागले. राजा पाठ सोडून जंगलात राहावे लागले आणि लाकडी कापून विकून गुजराण करावा लागला. त्याचवेळी बृहस्पतीदेव साधूच्या रूपात जंगलात आले आणि राजाजवळ येऊन म्हणाले, हे लकडहाऱ्या, तू या सुनसान जंगलात कोणत्या चिंतेत बसलास, मला सांग. हे ऐकून राजाच्या डोळ्यात पाणी आले आणि त्याने साधूला वंदन करून सांगितले, हे प्रभू, तुम्ही सर्व काही जाणणारे आहात. असे म्हणून राजाने साधूला आपली संपूर्ण कहाणी सांगितली.
महात्मा स्वभावाने दयाळू असतात.
ते राजाला म्हणाले, हे राजा, तुझ्या पत्नीने बृहस्पती देवांविरुद्ध अपराध केला होता, ज्यामुळे तुझी ही अवस्था झाली. आता तू कसलीही चिंता करू नकोस. भगवान तुला पूर्वीपेक्षा जास्त धन देतील. पहा, तुझ्या पत्नीने गुरुवारचे व्रत सुरू केले आहे. आता तूही गुरुवारचे व्रत कर. चण्याची डाळ, गूळ आणि पाणी लोट्यात घेऊन केळीच्या पानावर भगवान विष्णूंची पूजा कर. मग कथा सांग किंवा ऐक. भगवान तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. साधूला प्रसन्न पाहून राजा म्हणाला, हे प्रभू, लाकडे विकून मला इतके पैसे मिळत नाहीत की जेवणानंतर काही शिल्लक राहील. मी रात्री स्वप्नात माझ्या राणीला व्याकुळ पाहिले आहे. माझ्याकडे कोणतेही साधन नाही की मी बातम्या जाणून घेऊ शकेन. मग मी गुरुवारची कोणती कथा सांगू किंवा ऐकू? मला तर काहीच माहिती नाही. साधू म्हणाले, हे राजा, तू कोणत्याही गोष्टीची काळजी करू नकोस. गुरुवारी नेहमीप्रमाणे लाकडे घेऊन शहरात जा. तुला नेहमीपेक्षा दुप्पट धन मिळेल, ज्यामुळे तू चांगले जेवण करशील आणि बृहस्पती देवांच्या पूजेचे साहित्यही मिळेल. लकडहारा बनलेल्या राजाने साधूकडून बृहस्पती देवाची कथा ऐकली आणि गुरुवारचे व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केली. त्या दिवसापासून त्याचे सर्व कष्ट दूर झाले. पण पुढच्या गुरुवारी कामात जास्त व्यस्त राहिल्याने त्याने बृहस्पती देवाचे व्रत केले नाही. यामुळे बृहस्पती देव लकडहाड्यावर रागावले आणि त्याला चूक केल्याची शिक्षा दिली. त्या दिवशी शहरातील राजाने सर्व नागरिकांना महालात जेवणासाठी येण्याची घोषणा केली. जो येणार नाही त्याला अपराधी मानून शिक्षा होईल असे सांगितले. लकडहारा बनलेल्या राजाने ही घोषणा ऐकली, पण जंगलातून लाकडे कापून आणण्यात आणि विकण्यात उशीर झाल्याने तो वेळेवर महालात जेवणासाठी पोहोचू शकला नाही. त्यामुळे राजाचे सैनिक त्याला पकडून महालात घेऊन गेले. राजाने त्याला एका खोलीत बसवून जेवण दिले. त्या खोलीत एका खुंटीवर राणीचा सोन्याचा हार लटकत होता. लकणहारा त्या खोलीत एकटाच जेवत होता. तेव्हा एक आश्चर्यकारक घटना घडली. त्याच्या डोळ्यादेखत त्या कुंटीने हार गिळला. थोड्या वेळाने राजाने हार गायब झाल्याचे पाहिले आणि लकडहाऱ्याला कारावासात टाकले. लकडहारा मनात आपल्या नशिबाला दोष देऊ लागला. तेव्हा त्याला जंगलात भेटलेल्या साधूची आठवण झाली. थोड्या वेळाने बृहस्पतीदेव संन्यासीच्या रूपात त्याच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे लकडहाऱ्या, तू बृहस्पती देवाची पूजा केली नाहीस म्हणून तुला हे कष्ट भोगावे लागले. पण आता काळजी करू नकोस. गुरुवारी कारागाराच्या दारात तुला काही पैसे सापडतील. त्या पैशांनी चणा आणि गूळ घेऊन बृहस्पती देवाचे व्रत कर आणि त्यांची पूजा कर. मग तुझे सारे कष्ट नष्ट होतील आणि सर्व दुःख संपतील. गुरुवारी लकडहाऱ्याला कारागाराच्या दारात पैसे सापडले.
त्याने त्या पैशांनी चणा आणि गूळ मागवला आणि बृहस्पतिवारच्या व्रताची कथा सांगितली. यामुळे बृहस्पतिदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी शहराच्या राजाला स्वप्नात लकडहाऱ्याला कारागारातून मुक्त करण्यास सांगितले. सकाळी राजाने आपल्या खोलीत जाऊन पाहिले तेव्हा खुंटीवर राणीचा हार लटकत होता. राजाने लकडहाऱ्याला मुक्त केले आणि त्याला धन आणि दागिने देऊन निरोप दिला. लकडहारा बनलेला राजा त्या शहरातून आपल्या नगरात परत आला. तिथे त्याला विहिरी, धर्मशाळा, बागबगीचे पाहून खूप आनंद झाला. त्याने कोणाला तरी विचारले, या विहिरी, धर्मशाळा कोणी बांधल्या आहेत? त्याने सांगितले की सर्व काही राणी आणि तिच्या दासीने बांधले आहे. महालात पोहोचला राजा तेव्हा राणीने त्याचे भव्य स्वागत केले. तेव्हा राजाने ठरवले की आठवड्यातून एकदा सर्वजण बृहस्पती देवाचे व्रत आणि पूजा करतात, पण मी दररोज व्रत करेन आणि दिवसातून 3 वेळा कथा सांगेन. आता राजा नेहमी खिशात चण्याची डाळ बांधून ठेवत असे आणि दिवसातून 3 वेळा बृहस्पती देवाची कथा सांगत असे. काही दिवसांनंतर राजाला आपल्या बहिणीची आठवण झाली. एक दिवस तो घोड्यावर स्वार होऊन आपल्या बहिणीला भेटण्यासाठी निघाला. तो नगराच्या बाहेर पोहोचला तेव्हा त्याने काही लोकांना एक शव घेऊन जाताना पाहिले. राजाला आठवण झाली की आज त्याने कोणालाही गुरुवारच्या व्रताची कथा ऐकवली नाही. त्याने त्या लोकांना थांबवून सांगितले, भाऊंना शव नेण्यापूर्वी गुरुवारची कथा ऐका. लोक त्याच्यावर चिडले आणि म्हणाले, तू वेडा तर नाहीस ना? पण काही वृद्धांनी सांगितले, ठीक आहे भाऊ, चालता चालता तुझी कथा ऐकतो. राजाने चालता कथा सुरू केली. कथा ऐकता ऐकता सर्व काही हलू लागले. राजाची पूर्ण कथा ऐकताच शव उठून बसले. लोकांनी आश्चर्याने दाताखाली बोटे दाबली आणि पुढील गुरुवारपासून बृहस्पती देवाचे व्रत करायचे आणि कथा ऐकायचे ठरवले. घोड्यावर स्वार झालेला राजा चालता चालता एका शेतकऱ्याकडे पोहोचला. शेतकरी आपल्या शेतात नांगर चालवत होता. राजा म्हणाला, अरे भाऊ, माझी गुरुवारची कथा ऐक. शेतकरी चिडून म्हणाला, अरे भाऊ, तुने दिसत नाही का? तुझी कथा ऐकण्यात जेवढा वेळ जाईल तेवढ्या वेळात मी पूर्ण शेत नांगरून काढीन. राजा निराश होऊन पुढे निघाला. तेवढ्यात शेतकऱ्याचे बैल लटपटले आणि जमिनीवर पडले. शेतकऱ्याच्या पोटातही तीव्र वेदना सुरू झाल्या. जेव्हा शेतकऱ्याची पत्नी जेवण घेऊन आली, तिने शेतकऱ्याला याबद्दल विचारले. शेतकऱ्याने घोडेस्वाराची पूर्ण कथा सांगितली. शेतकऱ्याची पत्नी धावत राजाकडे गेली आणि हात जोडून म्हणाली, भैया, मी तुमची कथा ऐकायला तयार आहे. राजा तिच्यासोबत शेतात गेला आणि त्याने गुरुवारची कथा सांगितली. कथा ऐकताच बैल उठून उभे राहिले आणि शेतकऱ्याच्या पोटातील वेदना तात्काळ बरी झाली. राजा आपल्या बहिणीच्या घरी पोहोचला तेव्हा तिथे त्याचे खूप स्वागत झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर राजाने पाहिले की घरातील सर्वजण जेवत होते. गुरुवारची कथा कोणाला तरी ऐकवल्याशिवाय राजा जेवण करत नसे. त्याने आपल्या बहिणीला विचारले, बहिणी, घरात कोणी असे आहे का ज्याने अजून जेवण केले नाही? ती म्हणाली, भैया, आमच्या घरात काय, पण पूर्ण नगरात तुला सकाळी सकाळी जेवण न केलेली व्यक्ती सापडणार नाही. मग राजा बहिणीच्या घरातून बाहेर पडला आणि नगरात उपाशी व्यक्तीच्या शोधात निघाला.
एका मेंढपाळाचे घरी त्याचा मुलगा आजारी होता म्हणून उपाशी होता. राजाने त्याला जाऊन गुरुवारची कथा सांगितली. कथा ऐकताच मेंढपाळाचा आजारी मुलगा पूर्णपणे बरा झाला. सर्वांनी राजाचे खूप कौतुक केले. एक दिवस राजा आपल्या बहिणीला म्हणाला, बहिणी, आता आम्ही आमच्या घरी जाऊ इच्छितो, तूही आमच्यासोबत चल, काही दिवस तिथे राहून परत ये. राजाच्या बहिणीने आपल्या सासूला विचारले तेव्हा सासूने टोमणे मारत म्हटले, सुने, माहेरी जायचे असेल तर एकटी जा, माझ्या नातवांना घेऊन जाऊ नको. तुझ्या भावाला संतान नाही, तुझी बहीण माझ्या नातवांवर काही जादूटोणा करेल. दुसऱ्या खोलीत सासूचे हे बोलणे ऐकून राजा दुःखी मनाने एकटाच आपल्या नगरात परत आला. राणीने राजाला विचारले, तुम्ही तुमच्या बहिणीला सोबत आणणार होतात असे म्हणाला होतात, मग बहिणीला सोबत का आणले नाहीत? तेव्हा राजा दुःखी होऊन म्हणाला, राणी, आपण निसंतान आहोत म्हणून कोणीही आपल्या घरी यायला तयार होत नाही. राणीने राजाला समजावले, हे प्राणनाथ, बृहस्पती देवाने आपल्याला सर्व काही दिले आहे, आता ते आपल्याला संतानही नक्की देतील. गुरुवारी विधिवत व्रत करत राजा आणि राणीने बृहस्पती देवांना संतानासाठी प्रार्थना केली. काही दिवसानंतर बृहस्पती देवांनी स्वप्नात दर्शन देऊन सांगितले, हे राजन, तुझी मनोकामना नक्की पूर्ण होईल. एक आठवड्यानंतर राणी गर्भवती झाली. 10व्या महिन्यात राणीने एका सुंदर पुत्राला जन्म दिला. राजा आणि राणी आयुष्यभर गुरुवारचे व्रत करत राहिले. त्यांच्या घरी धनाची वर्षा होत राहिली. अशा प्रकारे आनंदाने जीवन जगत राजा आणि राणी बृहस्पती देवांच्या कृपेने मोक्ष प्राप्त करून थेट वैकुंठधामाला पोहोचले. गुरुवारचे व्रत विधिवत करून जो स्त्री पुरुष भगवान विष्णूंची पूजा करतात त्यांच्या सर्व मनोकामना भगवान पूर्ण करतात. बृहस्पती देव की जय, भगवान विष्णूंची जय. ही होती गुरुवार व्रताची कथा. आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्रत, सण आणि पूजापाठाशी संबंधित व्हिडिओंची सूचना तुम्हाला वेळेवर मिळत राहील. खूप खूप धन्यवाद.